हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला Gujarati special khaman dhokla कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, खमण ढोकळा बनवण्यासाठी इथं मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेले आहेत. त्या टिप्स वापरून जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाही आणि त्यासोबतच बघा मऊसूद आणि जाळीदार ढोकळा तयार होईल. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर ढोकळा बनवण्यासाठी बघा इथे मी तुम्हाला परफेक्ट माप दिलेला आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही इथं ढोकळा बनवून बघा. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी छान चाळून घेतलं आहे बघा. इथे मी या वाटीमध्ये बघा व्यवस्थित असं थोडंसं प्रेस करून बेसन पीठ घेतलेलं आहे. ते बेसन पीठ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. इथे मी ढोकळा मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवून दाखवणार आहे. इथं मी एक वाटी बेसन पिठासाठी एक छोटी पळी आहे माझ्याकडे, त्या पळीने मी तीन पळी तेल घेतलेलं आहे बघा. जर तुमच्याकडे अशी पळी नसेल तर तुमच्याकडे आपला जो पोहेचा चमचा असतो त्या चमच्याने तुम्ही साधारणतः सहा ते सात चमचे तेल घ्या. इथं मी परफेक्ट प्रमाण सांगते, त्यामुळं त्याच प्रमाणाप्रमाणे ढोकळा बनवून बघा, अजिबात ढोकळा बिघडत नाही, मस्त होतं बघा. त्यासोबतच इथं मी तीन चमचे साखर घेतेय. त्यानंतर अगदी चिमूटभर हळद टाकायची बघा. हळदीचं प्रमाण अगदी कमी टाकायचं, त्यामुळं काय होतं, जर हळद थोडीशी जरी जास्त झाली तर काय होतं, इथं ढोकळा लाल पडतो बघा. त्यामुळं काय करायचं, अगदी थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा लिंबू सत्व घेतलेलं आहे. लिंबू सत्वसुद्धा अर्धा चमचाच घ्यायचं एक वाटी बेसन पिठासाठी. लिंबू सत्वाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तर काय होतं, आपला ढोकळा आंबट होतो आणि त्यासोबत अजिबात फुलत नाही बघा. त्यामुळे इथं मी अर्धा चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर इथं मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी पाणी घेऊन बघा यामध्ये या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी अशा पद्धतीची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता मी याला चमच्याने व्यवस्थित असं हलवून घेते बघा. तर अशा पद्धतीची इथं मी पेस्ट करून घेतली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही बघा. अशा पद्धतीची इथे मी पेस्ट बनवली आहे. ढोकळा बनवताना कधीही पाण्याचं प्रमाण योग्य वापरायचं. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा आपला ढोकळा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे इथे मी एक वाटी बेसन पिठासाठी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे बघा. आता हे बेसनचं बॅटर मी अर्ध्या तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे बघा. तुम्हाला कमी टाईम असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटासाठी तरी याला साईडला ठेवून द्या. तर इथं अर्धा तास झालेला आहे आणि आपलं बेसनचं बॅटर छान असं रेस्ट करून झालेलं आहे बघा. आता यामध्ये मी एक इनोचं पॅकेट घेतले. मी हे इनोचं पॅकेट इथं पाच रुपयाचं इनोचं पॅकेट घेतलं आहे बघा छोटं. ते इनोचं फुल पॅकेट मी यामध्ये टाकून घेणार आहे.
तुम्ही इनोच्या पॅकेटऐवजी आपला जो खायचा फुल सोडा असतो तो सोडासुद्धा वापरू शकता, पण शक्यतो इथे इनोचं पॅकेट वापरा. इथं निंबू सत्व आणि इनोचं पॅकेट वापरल्यामुळं काय होतं बघा, आपल्याला दही वापरायची सुद्धा गरज पडत नाही. मस्त झटपट स्पंजी ढोकळा तयार होतो. इनो घालून घेतल्यानंतर यावरती मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. साधारणतः दोन चमचे इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता यावरती परत एकदा झाकण ठेवून आपल्याला मिक्सरमधून याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याला छान असं अगदी एक मिनिटापुरतं फिरवून घेतलेलं आहे. आणि इथं मस्त अशी आपली बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता हे बॅटर किती छान तयार झालंय. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही झालेलं नाही. मस्त असं योग्य कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार आहे. आता याला मी चमच्याने व्यवस्थित असं फिरवून घेते. तर इथं इनो घातल्यामुळं बघा आपलं बेसनचं बॅटर छान असं फुललेलं आहे. आता इथं आपल्याला ढोकळा बनवून घ्यायचा आहे बघा. त्यासाठी इथं मी एक भांडं घेतलेलं आहे बघा. इथं मी एक पसरट भांडं घेतलं आहे, म्हणजे हे केक बनवण्याचं माझ्याकडं भांडं होतं, त्याच भांड्यात मी ढोकळा बनवून घेते बघा. आता या भांड्यावरती मी एक छोटासा पेपर घेतलेला आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर घ्या किंवा नाही घेतला तरीही चालतो, पण इथं मी एक छोटा पेपर घेतलेला आहे. आता यावरतून मी थोडंसं तेल लावून घेणार आहे बघा. म्हणजे तेलानं थोडंसं ग्रीस करून घ्यायचं, त्यामुळं काय होतं आपला ढोकळा अजिबात चिटकत नाही आणि परफेक्ट असा निघतो बघा. तर बघा मी या भांड्याला छान तेलाने ग्रीस करून घेतलंय. आता आपल्याला यावरती बेसनचं जे बॅटर बनवलं होतं ते बॅटर मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भांड्यामध्ये हा पेपर टाकून घ्या, नाही घेतला तरीही चालतो. आता यामध्ये बघा मी बेसनचं बॅटर काढून घेते. बेसनचं बॅटर यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला बघा हे जे भांडं आहे त्याला छान असं व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं बघा हाताने हलवून घ्यायचं आहे आणि वे म्हणजे थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय मी या भांड्याला थोडंसं हलवून घेते, त्यामुळं काय होतं आपलं बेसनचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं सेट होतं. आता आपल्याला हा ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा आहे बघा. त्यासाठी इथं मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे बघा. आता या पातेल्यामध्ये मी साधारणतः दोन ग्लास इतकं पाणी टाकून घेते. इथे मी ढोकळा पातेल्यात बनवतीये, त्यामुळे इथे मी मोठं पातेलं घेतलंय. तुमच्याकडे जर कढई असेल तर तुम्ही कढईमध्ये बनवू शकता. आणि इथं हा ढोकळा मी या गोल भांड्यामध्ये बनवून घेते. तुमच्याकडे जर तसं भांडं नसेल तर तुम्ही मोठ्या आकाराची पसरट प्लेट वापरली तरीही चालते बघा. आता यामध्ये मी पाणी टाकलंय. त्यानंतर यामध्ये बघा एक माझ्याकडे छोटंसं स्टँड होतं, ते स्टँड मी यावरती ठेवलंय. तुमच्याकडे जर असं स्टँड नसेल तर तुमच्याकडे एखादी प्लेट असेल तर तुम्ही ती प्लेट यावरती पालती करून ठेवू शकता. आणि त्यानंतर यावरती हे बघा बेसनचं जे बॅटर बनवून घेतलं होतं ते भांडं मी यावरती ठेवलंय.
आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हा ढोकळा छान असा पंधरा ते वीस मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असा वाफवून घ्यायचा आहे बघा. आता यावरती झाकण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला सतत यावरचं झाकण उघडून हा ढोकळा शिजलाय का नाही हा बघायचा नाही, कारण तुम्ही जर सतत यावरचं झाकण काढत गेलात तर काय होतं, तुमचा जो ढोकळा आहे त्यावरती बघा वरतून क्रॅक पडल्यासारखं होतात. त्यामुळं मीडियम गॅसवरती हा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आणि शक्यतो दहा ते बारा मिनिटानंतरच यावरचं झाकण काढून बघायचं. आणि तुम्हाला जर थोडासा ढोकळा झाल्यासारखा वाटत नसेल तर त्यावरती झाकण ठेवून परत एकदा दहा ते पंधरा मिनिटासाठी हा ढोकळा ठेवू शकता बघा. तर इथं मी यावरती झाकण ठेवलंय आणि बघा गॅसची फ्लेम मीडियम केली आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढून घेतेय बघा. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी वाफ सुटायला लागली आहे आणि इथं आपला ढोकळा तयार झाल्यासारखा वाटतोय. पण ढोकळा तयार झालाय का हे चेक करण्यासाठी इथं बघा, इथं मी एक चाकू घेतलाय. आता हा चाकू मी याच्या मधोमध व्यवस्थित असा आतमध्ये प्रेस करून घेणार आहे बघा. आणि हा चाकू आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकताय चाकूला अजिबात इथं बेसन लागलेलं नाही, मस्त असा चाकू प्लेन निघालेला आहे बघा. म्हणजे आपला ढोकळा इथं व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर टूथपिक असेल तर तुम्ही चाकूऐवजी टूथपिक वापरू शकता. आता आता इथं बघा मी दहा मिनिटासाठी हा ढोकळा साईडला काढून थंड होण्यासाठी ठेवलाय बघा. इथं मस्त आपला ढोकळा तयार आहे, अजिबात हाताला चिटकत नाही. आता हा ढोकळा बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. यावरती एक मी प्लेट घेतली आहे, हलक्या हाताने प्रेस करून उलट्या करून घेतलाय. आता यावरती बघा हा ढोकळा मी हलक्या हाताने काढून घेतेय. आपण यावरती जो पेपर लावला होता तो पेपर मी इथं काढून घेतेय. तर तुम्ही बघू शकताय इथंच दिसायला किती मस्त असा जाळीदार ढोकळा दिसायला लागलेला आहे. मस्त अशी जाळी तयार झालेली आहे बघा. तर मी हा ढोकळा बघा व्यवस्थित असा सरळ करून दाखवते तुम्हाला. इथं बघू शकताय मस्त असा स्पंज तयार झालेला आहे. तर बघा मी हाताने प्रेस करून घेतेय तरी सुद्धा बघा किती मस्त असा ढोकळा तयार आहे. मस्त स्पंजी आणि त्यासोबत जाळीदार ढोकळा तयार आहे. आता हा ढोकळा मी छान अशा छोट्या छोट्या आकारात कट करून घेणार आहे बघा. इथे मी ढोकळा बनवण्यासाठी गोल भांडं वापरलं होतं. तुमच्याकडे जर एखादं चौकटी भांडं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता बघा. आता हा ढोकळा मी व्यवस्थित असा कट करून घेतेय बघा. तुम्ही बघू शकताय इथं मी परफेक्ट प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळं आपला ढोकळा मस्त असा तयार झालेला आहे, अजिबात तुटत फुटत नाही बघा. आणि मग यावरती क्रॅक वगैरे सुद्धा पडलेले नाहीत. मस्त स्पंजी ढोकळा तयार आहे.
आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी बघा इथं गॅसवरती एक मी छोट्या आकाराचं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी छोट्या पळीने दोन पळी तेल टाकून घेते. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घेतली आहे. जिरे मोहरी आपल्याला इथं छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यासोबतच यामध्ये बघा मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो कढीपत्तासुद्धा मी या तेलामध्ये टाकून घेते. मस्त असं बघा याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे ते तीळ नाहीत, त्यामुळे इथं मी पांढरे तीळ वापरलेले नाहीत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही इथं ते सुद्धा यूज करा. त्यानंतर यामध्ये बघा मी कट केलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कट केलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. बघा मस्त याला छान बघा फोडणी तयार झालेली आहे. आता यावरतून मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. पाणी टाकून आपल्याला अगदी दोन मिनिटांसाठी याला छान असं उकळी येऊ द्यायची आहे बघा या पाण्याला. तर तुम्ही बघू शकताय अगदी दोन मिनिटांसाठी हे पाणी मी छान उकळून घेतलंय. आता हे पाणी बघा आपल्याला ही जी फोडणी आहे ती फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती छान हलक्या हाताने पसरून घ्यायची आहे बघा. तर पाण्याची फोडणी दिल्यामुळं काय होतं, आपला ढोकळा जो आहे तो मस्त बघा आतपर्यंत मुरतो आणि मस्त तयार होतो. आता ही फोडणी मी यावरतून हलक्या हाताने पसरवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला ढोकळा किती मस्त असा तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार झाला आहे आणि तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने आणि हेच प्रमाण वापरून जर बनवलं तर तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. मस्त जाळीदार आणि स्पंजी ढोकळा तयार होतो बघा. तुम्ही इथं थोडेसे पांढरे तीळसुद्धा वापरा, त्यामुळं ढोकळा खरंच खूप दिसायला खरंच खूप सुंदर दिसतो. इथं आपला मस्त गरमागरम असा खमण ढोकळा तयार आहे. इथं तुम्ही यासोबत खाण्यासाठी थोडीशी पुदिन्याची चटणी बनवू शकता. इथं सध्या मी चटणीची रेसिपी दाखवलेली नाही, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला पुढच्या वेळेस पुदिन्याची चटणी कशी बनवायची त्या त्याचीसुद्धा रेसिपी नक्की देईन. आणि तुम्हाला आजची ही खमण ढोकळाची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतर कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ती रेसिपी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.